अकोल्यातून एक अत्यंत दुर्मिळ आणि आश्चर्यकारक बातमी समोर येत आहे. डाबकी रोड परिसरात रात्रीच्या सुमारास एका घरात जगात क्वचितच आढळणारा अल्बिनो मण्यार सापडला. सर्पमित्रांनी मोठ्या कौशल्याने त्याचे रेस्क्यू करून त्याला नैसर्गिक अधिवासात सुरक्षितपणे सोडले. अकोल्याच्या श्रद्धानगर जाजूनगर चौक डाबकी रोड येथील श्री करण कराळे यांच्या घरी काल रात्री एक अनोखा पाहुणा अवतरला. हा पाहुणा म्हणजे अत्यंत दुर्मिळ असा अल्बिनो मण्यार. रात्री बारा वाजण्याच्या सुमारास हा पांढरा शुभ्र मण्यार दिसताच घरातील लोकांनी सर्पमित्र Suraj इंगळे आणि अभय निंबाळकर यांना संपर्क साधला. अल्बिनो म्हणजे शरीरात मेलॅनिन या रंगद्रव्याची कमतरता असणे, ज्यामुळे प्राणी पूर्णपणे पांढरे किंवा फिकट रंगाचे दिसतात आणि त्यांच्या डोळ्याचा रंग गुलाबी किंवा लालसर असतो. निसर्गात असे प्राणी खूप कमी आढळतात, कारण त्यांचा पांढरा रंग त्यांना शिकार करण्यासाठी किंवा शिकारीपासून वाचवण्यासाठी अडचणी निर्माण करू शकतो. हा मण्यार विषारी असला तरी त्याचा दुर्मिळ अल्बिनो प्रकार असल्याने त्याचे संरक्षण महत्त्वाचे होते. माहिती मिळताच सर्पमित्र Suraj इंगळे आणि अभय निंबाळकर यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी अत्यंत कौशल्याने आणि सुरक्षितपणे या अल्बिनो मण्यारला पकडले. या घटनेची नोंद अकोला वन कार्यालयात करण्यात आली. यावेळी वन विभागाचे श्री संगपाल तायडे आणि सर्पमित्र योगेश गावंडे पाटील उपस्थित होते. वन विभागाची नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर या दुर्मिळ मण्यारला त्याच्या नैसर्गिक आणि सुरक्षित अधिवासात सोडून देण्यात आले. या दुर्मिळ घटनेमुळे अकोल्याच्या जैवविविधतेबद्दल नवीन चर्चा सुरू झाली आहे आणि निसर्गप्रेमींमध्ये विशेष उत्सुकता वाढली आहे. तसेच या घटनेने वन्यजीव संरक्षणाबद्दलची जागरूकता वाढवण्यासही मदत झाली आहे. सर्पमित्र Suraj इंगळे यांनी सांगितले की अल्बिनो साप पकडणे हा एक दुर्मिळ अनुभव आहे आणि अशा सापांना सुरक्षित नैसर्गिक अधिवासात सोडणे अत्यंत आवश्यक आहे.